अरे साहेब, अरे ते पैसे मागून राहिले ना घरकुल वाले, 2 रुपये द्या ना साहेब. हे आपले विस्तार अधिकारी सापडले. साहेब, द्या ना 2 रुपये. ते घरकुलाचे बिल काढायला पैसे मागून राहिले साहेब. अ साहेब, अरे द्या हो साहेब. अरे भाऊ, इंजिनियरला द्यायचे बा आपल्याला 2-2 रुपये जमा करून. त्याला घरकुलाच्या पैसे मागवले, बाहेर देऊ राहिलं बघा 2 रुपये. अरे बाबा रे, 2 रुपये दिले रे बाबा. आपण माननीय पंतप्रधान यांनी मागेल त्याला घरकुल, मागेल त्याला गायगोठा, मागेल त्याला विहीर म्हणून देऊ म्हणून सांगितलंय. आणि मग अशामध्ये 6 महिन्यापूर्वी काही गोरगरीब कष्टकरी शेतकऱ्यांचे नावं घरकुल यादीमध्ये आले आणि मग त्यांनी घरकुल बांधले. पाण्या पावसाचं, वाऱ्या वावदानाचं, कुडाचं पत्राचं घर उडून जाऊ नये म्हणून त्यांनी घरकुलं बांधले. आणि आता इंजिनियर म्हणतं मला बिस्मिट पाहिजे, नाहीतर मग 25,000 रुपये पाहिजे. मला स्लॅब टाकताना फोटो पाहिजे, नाहीतर मग 25,000 रुपये पाहिजे. आता हे 25,000 कुठून द्यायचे? घरकुल यादीमध्ये मोदींनी घरकुल दिला म्हणून घरकुल बांधलं, मोदींनी घरकुल दिला म्हणून घरकुल बांधलं. व्याजाला पैसा काढलं, कर्जाला पैसा काढलं, घर उभा राहिलं, अजून 4 महिने झाले. आता इंजिनियर फोटो काढायला येतं आणि म्हणतंय आम्हाला 25,000 पाहिजे, नाहीतर नवीन बिस्मिट बांधा, नाहीतर नवीन स्लॅब टाका. आता शेतकऱ्याचं कंबरड मोडण्याचं काम या ठिकाणी चालू आहे. आता आमच्या लोकांकडे पैसे राहिले नाही म्हणून आम्ही इथं भीक मागणार आहे आणि भीक मागून विभागीय आयुक्त, कलेक्टर आणि या ठिकाणी सीओ ला देणार आहे, आमच्या बीडीओ मॅडमला देणार आहे. आणि सर्वात आधी आपण भीक मागणार आहे तहसीलच्या बाहेर, मग पोलीस स्टेशनला, आणि मग आपण हे पैसे बीडीओला नेऊन देणार आहे. माय बाप, चला बघू शेतकऱ्याला कोण पैसा देतय. अरे घर देत का घर? अरे कोणी घर देत का रे? अरे घर द्या रे घर. अरे कोणी घर देत का भाऊ? दे ना 2 रुपये दे रे भाऊ. अरे दे रे भाऊ 2 रुपये शेतकऱ्याला. अरे इंजिनियरला द्यायचे रे भाऊ, दे रे. द्याओ बाबा 2 रुपये द्याओ. इंजिनियरला द्यायचे हो मामा, द्या. बीडीओला द्यायचे, सीओला द्यायचे, विभागीय आयुक्ताला द्यायचे. मामू देव ना 2 रुपये दो मामू, 2 रुपये दो, दो मामू दो, दे दो मामू. ये खुर्ची पे बैठने वाले हिजड़े निकल गए. इंजीनियर पैसा मांग रहा मामू, बीडीओ पैसा मांग रहे, सीओ पैसे मांग रहे. भाऊ दे रे 2 रुपये दे रे, दे भाऊ दे, दे हो 2 रुपये दे हो मामा. द्या, तुमचे कपडे चांगले दिसते मामा. तुम्ही बीडीओला 2 रुपये द्या मामू. 10 रुपये दिले भाऊ ना आपल्याला, 10 रुपये. इंजिनियरला 10 रुपये दिले. अरे वा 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 मामू दे दो 2 रुपये दे दो मामू. अरे वा, 10 रुपये दिला मामू ने, 10 रुपये इंजिनियरला. अहो रिक्षावाला भाऊ 2 रुपये द्या भाऊ.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express या आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, मंगेश साबळे जे आपल्या अनोख्या आंदोलनाने संपूर्ण महाराष्ट्रात प्रसिद्ध आहेत. मंगेश साबळे ज्या पद्धतीनं आंदोलन करतात ते आंदोलन बहुतांश वेळा हे सक्सेस होतं, विजयी होतं. मंडळी, याआधी असंख्य आंदोलनं ही मंगेश साबळे यांनी केलेली आहेत. मराठा आरक्षण आंदोलनात देखील त्यांनी सक्रिय असा सहभाग घेतलेला आहे. त्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर मराठा समुदायाने त्यांना अक्षरशः गळ्यातला ताईत बनवून टाकलाय. कारण जनतेसाठी, आपल्या आजूबाजूच्या लोकांसाठी, गावासाठी, दीनदलितांसाठी, उपेक्षितांसाठी मंगेश साबळे हे अहोरात्र आपल्याला झटताना दिसतात. मंगेश साबळे हे कधी पाण्यामध्ये उतरून आंदोलन करतात, कारण अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं झालेलं नुकसान असेल आणि त्या नुकसानामुळे भरपाई द्यावी यासाठी सरकारला धारेवर धरणं असेल किंवा ज्या वेळेस विहिरीत मुबलक पाणी आहे, शेततळ्यात मुबलक पाणी आहे, बोरवेलला मुबलक पाणी आहे, पण ते पाणी उपसायचं कसं आणि पिकांना द्यायचं कसं हा प्रश्न ज्या वेळेस शेतकऱ्यांच्या समोर उभा राहतो त्यावेळेस आपल्या गावचं, आपल्या परिसरातलं, आपल्या जनतेसाठीचं ट्रान्सफॉर्मर, लाईटची डीपी ही ज्या वेळेस महावितरण देत नाही त्या ठिकाणी महावितरणाला आणि महावितरणाच्या अधिकाऱ्यांना धडा शिकवण्यासाठी अर्धनग्न आंदोलन करणं असो किंवा त्या आंदोलनाचा परिपाक म्हणून अवघ्या काही तासात गावामध्ये आपल्या शेतकऱ्यांसाठी विजेची जोडणी ही महावितरणाने कशी केली हे आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे. त्याचबरोबर हंडा घेऊन पाण्यासाठी ज्या वेळेस आपल्या गावचे शेतकरी, आपल्या गावचे दीनदलित, उपेक्षित मंडळी पाण्यासाठी वणवण भटकत आहेत आणि अशा वेळेला पाणी मिळत नाही आहे, मग जिल्हा परिषदेच्या अध्यक्षांच्या कार्यालयासमोर हंडा घेऊन स्त्रीच्या वेशामध्ये आंदोलन करणं हे त्यांनी आपल्याला दाखवून दिलं आहे. मंगेश साबळे यांनी ते आंदोलन केलं आणि त्या आंदोलनाचा परिपाक म्हणून आसपासच्या कित्येक महिलांचा पाण्याचा प्रश्न हा त्या दरम्यान सुटल्याचं आपण पाहिलं होतं. आणि तसाच प्रश्न घेऊन आता मंगेश साबळे पुन्हा एकदा लढतायत. मंगेश साबळे यांनी भिकारी बनून पुन्हा एकदा अनोखं आंदोलन केलेलं आहे. मंडळी, घरकुल योजना जी ज्यांना घरं नाही आहेत अशांसाठी शासन घरकुल योजना राबवतं आणि घरकुल योजनेमध्ये दीनदलितांना, उपेक्षितांना, ज्यांना घरं नाही आहेत अशांना घरं सरकार उपलब्ध करून देतं. पण अभियंता, तहसीलदार, BDO, जिल्हाधिकारी आणि तत्सम प्रशासनामधले अधिकारी हे कशा पद्धतीनं लाचखोरी करतात त्याचा पूर्ण पर्दाफाश यावेळेस मंगेश साबळे यांनी केला. 25,000ची टक्केवारी मागितल्याचा आरोप करत त्यांनी भीक मागो आंदोलन केलं. जमा झालेले पैसे तहसीलदार व अभियंत्याकडे जमा केले. मंडळी, गेवराई पायगा गावचे सरपंच मंगेश साबळे यांनी फुलंब्री पंचायत समिती कार्यालयासमोर फाटकी कपडे घालून हातात भिक्षापात्र घेऊन भीक मांगो आंदोलन केलंय. घरकुल योजनेचा पुढचा हप्ता मिळवण्यासाठी 25,000ची टक्केवारी मागितल्याचा गंभीर असा आरोप त्यांनी या संबंधित अधिकाऱ्यांवर केला. त्यांनी भिक्षा मागून जे पैसे जमा केलेत ते थेट तहसीलदार व अभियंता यांच्या नावाने सुपूर्द केल्यात आणि असं अनोखं आंदोलन करून मंगेश साबळे पुन्हा एकदा चर्चेत आल्यात. यावेळी पुन्हा त्यांनी असं आंदोलन केलंय की प्रशासनाला खडबडून अशी जाग आलेली आहे आणि आता निश्चितच फुलंब्री तालुक्यातील, सिल्लोड तालुक्यातील, आपल्या गेवराई पायगा गावातील आणि इतर पंचक्रोशीतील नागरिकांच्या घरकुलांचं स्वप्न हे या माध्यमातनं पूर्ण होण्याच्या आशा निर्माण झालेल्या आहेत. अशा पद्धतीनं हे सगळे पैसे मंगेश साबळे यांनी फुलंब्री शहरातील तहसील कार्यालय तसेच कोर्ट परिसर, पोलीस स्टेशन परिसर या परिसरात भीक मागून जमा केले आणि हे पैसे, ही भिक्षा त्या प्रशासनातील अधिकाऱ्यांच्या समोर नेऊन ठेवले. मंडळी, या नवीन व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया, तुमच्या कमेंट्स अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा. बघत रहा Marathi Express. धन्यवाद.